भारतात सतत नक्षलवाद विरोधात कारवाई सुरू आहेत. त्यात प्रामुख्याने छत्तीसगड, महाराष्ट्रातलं गडचिरोली, नंदुरबार या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पोलीस कारवाई करत आहेत. काही नक्षलवादी मारले जात आहेत तर काही आत्मसमर्पण करतात. अशातच आणखी एक घटना घडली ती छत्तीसगडमधल्या अबुजमाडच्या घनदाट जंगलात. नुकतंच पोलिसांनी नक्षलवादी संघटनेच्या दोन म्होरक्यांना ठार केले. त्यात एक Koosa उर्फ Kadari Satyanarayan आणि दुसरा राजूदादा उर्फ कट्टा रामचंद्र रेड्डी हे दोघं होते. हे दोघेही नक्षलवादी चळवळीतील केंद्रीय समितीचे सदस्य होते. यांनी एवढे कुख्यात गुन्हे केले की पोलिसांना त्यांच्यावर तब्बल 10 कोटींचं बक्षीस ठेवावं लागलं. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार हे दोघंही छत्तीसगड महाराष्ट्र सीमेपासून 10 किलोमीटर अंतरावरती असलेल्या नारायणपूर जिल्ह्यात लपून बसले होते. या माहितीवरूनच पोलिसांनी कारवाई केली. तिथे पोहोचताच पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये भयंकर गोळीबार झाला आणि त्याच चकमकीमध्ये हे दोन्ही नक्षलवाद्यांना पोलिसांनी ठार केलं. यानंतर सुरक्षा दलांनी घटनास्थळावरून AK-47 सारखी आधुनिक हत्यारं, बॉम्ब आणि मोठ्या प्रमाणात नक्षलवाद प्रचाराचे साहित्य जप्त केले. गेल्या महिन्यापासून हे नक्षलवादी ठार होत असल्याने नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का बसलाय.